बारा तास पंचेचाळीस मिनिट चालली पंढरपूरची आमसभा. तब्बल आठ वर्षानंतर पंढरपूर तालुक्याची वार्षिक आमसभा आमदार अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हजारो नागरिक व अधिकाऱ्यांसोबत पार पडली. यावेळी असंख्य नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यात आल्या. आमसभेत अठ्ठेचाळीसहून अधिक शासकीय विभागाच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. सकाळी अकरा ते रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिट असे एकूण सलग बारा तास पंचेचाळीस मिनिट चाललेल्या या आमसभेला तहसीलदार, आमसभा सचिव तथा गटविकास अधिकारी, महावितरण कार्यकारी अभियंता, नगरपालिका मुख्याधिकारी, तालुका कृषी अधिकारी, शहर पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्यासह पस्तीसहून अधिक शासकीय विभागाचे अधिकारी, विभाग प्रमुख उपस्थित होते. सोबतच क्षेत्रीय स्तरावरील ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, केंद्रप्रमुख, सर्कल हे शासकीय कर्मचारी देखील उपस्थित होते. पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे, मोहोळचे आमदार राजू खरे, सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख यांच्यासह आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, नगराध्यक्ष, नगरसेवक, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली. प्रत्येक नागरिकाचे काम ऐकून त्यावर अधिकाऱ्यांनी तातडीने निर्णय घेऊन कारवाई केल्या. आमदार अभिजित पाटील म्हणाले की, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा आहे. त्यांनी रयतेसाठी जी लोककल्याणकारी व्यवस्था उभी केली त्याचा पाईक होत तालुक्यातील शेवटच्या घटकांचे गाऱ्हाणे ऐकणे मी माझे कर्तव्य समजतो. या सभेत उपस्थित नागरिकांनी पाटबंधारे विभाग, चंद्रभागा नदी, महाराष्ट्र वीज वितरण विभाग, भूमी अभिलेख विभाग, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन, वन विभाग, दुय्यम निबंधक, वैद्यकीय विभाग यांच्यासारख्या अन्य विभागांवर समस्यांचा पाढा सुरू केला असता त्या सर्वांच्या तक्रारी ऐकून संबंधितांना तक्रारींचे निवारण करण्याच्या सूचना दिल्या गेल्या. सदर सभेत वेगवेगळ्या ठरावांना मंजुरी देण्यात आली. आमसभेला पूर्वपरवानगी न घेता गैरहजर असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाईचे आदेश केले गेले. पंढरपूर तालुक्यातील अनेक बंधाऱ्यांची लोखंडी दरवाजे चोरीला गेल्याने त्यावर कारवाई करण्याचे आदेश केले गेले. तसेच काम देखील निकृष्ट दर्जाचे करण्यात आल्याच्या तक्रारीच्या अनुषंगाने उपअभियंता यांच्याकडे केले असता तक्रारी असणाऱ्या कामाच्या चौकशी करून निकाली काढण्यात यावेत अशा सूचना दिल्या. आज घेण्यात आलेली आमसभा ही नुसती नाममात्र नसून या सभेच्या कुणाच्या तक्रारीचे निवारण झाले, कुणाचे नाही, या सर्व गोष्टींचे आमदार अभिजित पाटील यांच्या कार्यालयात लवकरच उत्तरांची आमसभेचे आयोजन करण्यात येईल. यावेळी संबंधित विभागांचे सर्व अधिकारी त्यांनी केलेल्या कामकाजाचा आढावा मी स्वतः घेईल असे आमदार अभिजित पाटील यांनी सर्वांना आश्वस्त केलं.